नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, पहा, नगर परिषद दिग्रस येथे कर्मचारी, कॉन्ट्रॅक्ट बेसवर असलेले कर्मचारी आणि त्याच्यामध्ये मजूर वर्ग काही आहे, महीनदार, रोजदार आणि आपल्याला सकाळ
इस कार्यक्रम के प्रायोजक है प्रस्तुतकर्ता भारत कलर पेंट्स व हार्डवेअर, मेन लाईन, कच्ची चौक, दिग्रस. A to Z footwear, Manora Chowk, Digras, proprietor Abdul Zameer और इकबाल POP decorations. सभी प्रकार की POP, gypsum board और PVC का काम करके मिलेगा. मोबाइल नंबर है 9765631243.
सकाळीच आपल्याला नगर परिषद कार्यालयासमोर दिसत आहेत. पहा, किती त्यांची म्हणजे मेहनत आहे. सफाई कामगार म्हणजे त्याला सफाई देवता म्हणलं जाते. आणि हा कचरा कुंडी, कचरा, ओला कचरा, सुका कचरा उचलणारे सगळे कर्मचारी, ड्रायव्हर, त्याच्यामध्ये कचरा साफ करणारे म्हणजे भरणारे आपोआप घरासमोर डब्यामध्ये आणि कुंडीमध्ये ठेवून असलेला ते गाडीमध्ये टाकणारे सर्व कर्मचारी या ठिकाणी दिसत आहे मित्र. हे करामत कशामुळे दिसत आहे आपल्याला? आपल्या दिग्रसच्या मॅडम, शिव मॅडम, मडावी मॅडम यांनी शिस्तच लावलेलं आहे सगळं नगर परिषदचं काम. नाही तर नगर परिषदमध्ये कोणाच्या म्हणजे एकाचं खेटर एकाच्या पायात नव्हतं मित्र. हे मडावी मॅडम आल्या तेव्हापासून दिग्रस नगर परिषदमध्ये आपल्याला शिस्तबद्ध काम दिसत आहे, शिस्तबद्ध काम दिसत आहे आपल्याला, शिस्तीत काम दिसत आहे आपल्याला. म्हणून हा कोणत्याही विभागाचा कर्मचारी अधिकारी असो की ठाणेदार असो दिग्रसचा, की तहसीलदार असो की शिव असो, हा व्यवस्थित पाहिजे, ठीक पाहिजे, तेव्हा सगळे कर्मचारी व्यवस्थित चालतात मित्र. जसा घरचा प्रमुख व्यवस्थित असला तर घर व्यवस्थित चालते, त्याचप्रमाणे अधिकारी जर मजबूत असला तर सगळं कार्यालय त्यांचं मजबूत चालते, व्यवस्थित चालते, शिस्तात चालते, शिस्तीमध्ये चालते. त्याचप्रमाणे आपल्या दिग्रसच्या शिव मडावी मॅडम, माधुरीताई मडावी मॅडम यांनी या रुजू झाल्या तेव्हापासून दिग्रस नगर परिषदचे सर्व कर्मचारी शिस्तीत लागलेले आहे. नाही तर कर्मचारी 10, 10:30ला यायचे आणि लगेच 12:30, 1 वाजता जेवायला जायचे, 3:30, 3:45ला हजर व्हायचे. आम्हाला अनुभव आहे, आमचा रोज एंट्री राहते नगर परिषदमध्ये आणि जनतेचे काम करणारे लोक आहो आम्ही, पत्रकार आहो आणि सामाजिक कार्यकर्ते आहो. म्हणून धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस.